गंगाखेड तालुक्यातील डोंगर भागामधील गावांना डोंगरी गावांचा दर्जा द्यावा आणि डोंगर भाग जाहीर करावा या मागणीसाठी मागील अनेक दिवसापासून नागरिक आंदोलन करत आहेत. त्याच अंतर्गत डोंगरी भागामधील जनतेने एक गाव एक दिवस असं बेमुदत साखळी उपोषण सुरू केलं आहे. त्या अंतर्गत 16व्या दिवशी कातकरवाडीच्या ग्रामस्थांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला. डोंगरी जन परिषदेचे अध्यक्ष पंडित घरजाळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत असून लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
भाग जाहीर करावा म्हणून 19 सप्टेंबर 2024 वार गुरुवारपासून डोंगरी जनपरिषदेच्या वतीने डोंगर भागातील गावागावातील जनता बेमुदत डोंगरी सत्याग्रह आंदोलनाला बसलेली आहे. परंतु आज 16 दिवस झाले तरी प्रशासनाकडून कुठल्याच प्रकारची दखल घेतल्या जात नाही. आज 16व्या दिवशी डोंगर भागातल्या कातकरवाडी गावच्या ग्रामस्थांनी डोंगरी सत्याग्रह आंदोलनामध्ये सहभाग घेतलेला आहे. परंतु आम्ही डोंगर भागातल्या सर्व गावातल्या जनतेनं असा निर्णय घेतलेला आहे, जोपर्यंत शासन डोंगरी भागाचा सर्वे करून डोंगरी भागाच्या सर्वेक्षणाअंती समाविष्ट गावांचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवत नाही तोपर्यंत ह्या डोंगरी सत्याग्रह आंदोलन चालूच राहणार आहे. तरी प्रशासनानं ह्या सत्याग्रह आंदोलनाची डोंगर भागातल्या जनतेची परीक्षा न बघता डोंगरी भागाचे सर्वेक्षण करून सर्वेक्षणाअंती डोंगरी भागात समाविष्ट गावांचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवावा. कारण हा मंत्री लेवलचा प्रश्न नाही, जिल्हाधिकाऱ्याच्या लेवलचा प्रश्न असतानाही जर डोंगरी भागातल्या जनतेला 16 दिवस डोंगरी सत्याग्रह आंदोलन करावं लागत असेल.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.